लहान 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 घेतले बरं का. लहान म्हणजे वयानं नाही, बुद्धीने बी लहान. पण हे सगळे पूर्वींचे ऋषी महात्मे आहेत बरं का. हो, हे काही लहान आहेत ना, हे सगळे यांनी फार मोठं तपश्चर्या केलं. भगवंता तुझ्याबरोबर राहण्याचा आनंद आम्हाला प्राप्त व्हावा म्हणून यांनी तपश्चर्या केली. विनाकारण भगवंत बरोबर नाही जाता आलं. हो, तुम्हालाही फार कष्ट घ्यावं लागतील तेव्हा देव भेटतो ना. हो, फार कष्ट घ्या, फार त्रास सहन करा, पण त्रास करत सहन करायचा ना तो हसत करायचा बरं का, नाही तर तुम्ही रडत करता. हसत हसत त्रास सहन करायचा. येऊ दे संकट काय यायचे ते, पण त्या संकटाला आपण सामोरे जायचं आणि तो आनंद घ्यायचा. चला, यांनी सगळ्यांनी लहान लहान मुलं घेतली आणि चोऱ्या केल्या. चोरी कशाची केली?
चित्त चोरी येले नंदाच्या नंदने, तुका म्हणे येणे गरुड तुका म्हणे.
अगदी बालकृष्ण आहे, गोपालकृष्ण आहे, तो योगी कृष्ण आहे, योगेश्वर कृष्ण आहे. आणि याच्यातला जो कृष्ण आहे तो गोपालकृष्ण म्हणून जो आहे तो गायी राखणारा कृष्ण. ते तिथे गेले आणि मग तिथे गेल्यानंतर ती वेगवेगळे खेळ तिथे केल्या. तिथे खेळ खेळले, भरपूर खेळ खेळले. पण खेळामध्ये ना देवा भीमसेन महाराज म्हणायचे, पहिले लोकांचे खेळ वेगळे आणि भीमसेन महाराजांच्या काळातले बी खेळ वेगळे होते बरं का. सुरपट्या होतो तो, कबड्डी, विठी दांडू, हे त्या आता त्या विठी दांडूला.
खेळ भवरा ग बाई भवरा, खेळ भवरा ग बाई भवरा, खेळ भवरा ग बाई भवरा. राम किसा नवरा खेळ बोला.